नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस करता एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शासनाकडून नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्या अंतर्गत आपल्याला संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस कशा पद्धतीने करायची आहे, तत्पूर्वी आपल्याला कोणकोणती कामे कोणत्या पोर्टलवर करून घ्यायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. तर त्या परिपत्रकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस करिता अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. शासन परिपत्रक जे आलेलं आहे नऊ डिसेंबरला, त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचं. तर बघा, प्रति शिक्षण विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस ची संच मान्यता दुरुस्ती करण्याबाबत. संदर्भ दिलेला आहे मागील पत्राचा, जे शासन निर्णय होता पंधरा तीन दोन हजार चोवीसचा, त्याचा संदर्भ दिलेला आहे. तर बघा, सविस्तर माहिती जाणून घेऊ. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भातील शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळांतील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तरी आपल्या अधीनस्थ सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादी सर्व सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेसाठी ऑनलाईन माहिती भरण्याबाबत प्रणालीवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सबब आपल्या अधीनस्थ सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक व्यवस्थापन इत्यादी सर्व खालील माहिती प्रणालीवर तात्काळ भरण्याबाबत निर्देश देण्यात येत आहे. तर मित्रांनो, संच मान्यता आपल्याला फॉरवर्ड करण्यापूर्वी कोणकोणती कामे त्या पोर्टलवर करून घ्यायची आहे याची संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. तर बघा, शिक्षक शिक्षकेतर पदांची संच मान्यतेकरिता वर्किंग पोस्ट मान्यता प्राप्त कार्यरत पदे भरण्याची कार्यवाही करण्यात यावी. त्यानंतर चालू शैक्षणिक वर्षाची शाळा व्यवस्थापन चेंज मॅनेजमेंट आवश्यकता असल्यास चेंज मॅनेजमेंट करून पोस्ट शिफ्ट करण्याची कार्यवाही करण्यात यावी. शिफ्टिंग ऑफ पोस्ट आवश्यकता असल्यास कार्यवाही करण्यात यावी. उच्च माध्यमिक अँड पोस्ट करणे. त्यानंतर आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वर्ग खोल्यांची अचूक माहिती भरणे. मुख्याध्यापक यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे विद्यार्थी तुकडीनिहाय माध्यम पडताळणी करून संच मान्यतेकरिता तपासून फॉरवर्ड करावी व केंद्र प्रमुख यांनी सदर विद्यार्थी संख्या व्हेरीफाय करून संच मान्यतेकरिता फॉरवर्ड करावी. तरी प्रणालीवर उक्त कार्यवाही तात्काळ करण्यात यावी व तसेही आपल्या कार्यालयास अवगत करण्यात यावे. शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, पुणे. संपत सूर्यवंशी, शिक्षक संचालक. तर मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस बाबत. आपणाला संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस बाबत काय काय कामे पोर्टलवर करायची आहे याची माहिती या पत्रामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, संच मान्यतेविषयी जो पंधरा मार्चचा शासन निर्णय आलेला होता त्याची सुद्धा माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. आणि नेमकं आपल्याला पोर्टलवर काय करायचं आहे, स्कूल पोर्टल असेल किंवा विद्यार्थी पोर्टल असेल सरळचं, त्यावर आपल्याला नेमकी ते संच मान्यतेच्या बाबतीत कोणती कार्यवाही करायची आहे, संचमान्यता फारवर्ड कशी करायची आहे, वर्किंग पोस्टची माहिती वगैरे कशा पद्धतीने भरायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो शेअर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं एक परिपत्रक शासनाचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.